Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा 2 महिन्याचा प्लॉट आहे आणि साईज बघा आणि प्लॉट बघा, चांगली परिस्थिती. आणि रामा ॲग्रोचं खरंच औषध चांगलं आहे आणि गरिबांना तर सगळ्यात भारी औषध चांगलं आहे. इतके दिवस कांदा मी केला पण असा कांदा कधीच आला नव्हता. 10 वर्षापासून कांदा करतो पण पहिल्यांदाच रामा ॲग्रो वापरले आणि असा कांदा बघायला मला पहिल्यांदाच माझ्या रानात भेटलाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी बाळासाहेब सांगळे. आज आपण या कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर हे प्लॉट नानाशेठ सांगळे यांचा आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आपण रामा ॲग्रोटेकचं काय काय उत्पादन वापरले ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा माझा प्लॉट 15 जानेवारीचा आहे आणि या प्लॉटला अजिबात तेजी नव्हती. आमचे भाऊ रामा ॲग्रोचे बाळासाहेब सांगळे भेटले, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि ज्ञानशक्ती आणि पूर्ण रामा ॲग्रोचं प्रोडक्शन दिल्यामुळं हा माझा प्लॉट आज एवढा व्यवस्थित आहे. अगोदर मनी भरत नव्हता.
2 महिने.
हा 2 महिन्याचा प्लॉट आहे आणि साईज बघा आणि प्लॉट बघा, चांगली परिस्थिती. आणि रामा ॲग्रोचं खरंच औषध चांगलं आहे आणि गरिबांना तर सगळ्यात भारी औषध चांगलं आहे.
काय काय फरक जाणवला तुम्हाला त्याच्यामध्ये?
फरक एवढा जाणवला की बाकीची औषधं टाकली अजिबात जाणवत नव्हतं, पण आता हे रामा ॲग्रोच्या औषधाने काळुकी, साईज, कलर, उंची, बाकीची कीटकनाशकाची याची काहीच गरज पडली नाही, फक्त Rama Agro वापरलं तर.
तुमच्या अगोदरचे प्लॉट आणि बरोबरीचे प्लॉट ह्याच्यात काय फरक जाणवतो? ह्याच्यात
आमच्या बरोबरीचे प्लॉट आणि आमच्याबरोबर दुसऱ्यांनी लावलेले प्लॉट आणि आमचे प्लॉट या एका दिवशी असून त्यांच्या 8 दिवसाच्या आधीचाच प्लॉट असून सुद्धा त्यांच्यापेक्षा त्यांची अजिबात साईज नाही कुठं. आमची साईज जास्त झालेली आहे. वापरलेले ती एवढा फरक आहे आणि नाही वापरलेला फरक कमी आहे.
दिसून येतं का तुम्हाला?
हा जाणवतोय, जाणवतो.
असं मित्र कंपनी वगैरे तुमच्या आता हे मित्र आलेत बघायला, तुम्हाला कसं प्लॉट वाटतंय काय असं
बापू
एक नंबर प्लॉट आहे. आता हे कितवा डोस आहे?
हे पाहिलं ते आज अजून 2 डोस द्यायच्यात
पहिलाच झाला आता. हा आता बायोसमृद्धी आणि कांदा स्पेशल सोडायचे पण द्यायचा डोस
द्यायचे
हां.
कसं वाटतं या पहिल्या डोसमध्ये काय उचल
एका डोसमध्ये एकदम व्यवस्थित आहे, मन समाधानी.
एका डोसमध्ये. बापू इकडे पुढं बघून बोला.
असं इतके दिवस कांदा मी केला पण असा कांदा कधीच आला नव्हता.
कसं आहे कांदा?
कांदा एक नंबर आहे. 2 महिन्याचा कांदा कोणीच म्हणणार नाही याला. आणि याची साईज, याची पात, बळ, उंची, हा एक नंबर कांदा आहे.
मांडीला पात लागते, मांडीला
काय सोडलंय?
ज्ञानशक्ती ही काय ज्ञानशक्ती, ही ज्ञानशक्ती वापरली,
ज्ञानू शकते
कसं आहे ज्ञानशक्ती ती काय?
एक नंबर आहे. आत्तापर्यंत मी शेतकरी आहे, 10 वर्षापासून कांदा करतो पण पहिल्यांदाच Rama Agro वापरले आणि असा कांदा बघायला मला पहिल्यांदाच माझ्या रानात भेटलाय. आणि इथल्या परिसरातली लोक एवढे म्हणतात तुम्ही काय वापरला आम्हाला सांगा आणि आम्हाला ती द्या. आणि इतकं भारी त्याचं नियोजन आहे आणि रामा ॲग्रोमध्ये खरंच ताकद तेवढी आहे,
आणि म्हणजे स्वस्त आहे का महाग आहे?
एकदम स्वस्त आहे.
होय.
दुसऱ्याचा 5,000चा डोसाचा रिझल्ट नाही, पण हे ह्या ज्ञानशक्तीचा रिझल्ट 2,000 एवढा रिझल्ट आहे.
2000च्या 2000.
हां. कसं आहे बाकीचं, म्हणजे माती वगैरे कसं झाली सोडल्यानंतर?
नाही नाही नाही, एकदम मऊ झाली. आणि रान तर एवढं माझं सोपा नाही की यात कांदा बघायला बी येणार नाही, पण इतका भारी रामा ॲग्रोमुळे आलाय.
मऊ झाली, मऊ.
हां, म्हणजे अगोदर खर्च किती व्हायचा आणि आता किती झाला, किती?
पहिला 20,000 जरी खर्च केला तरी एवढं जुळत नव्हतं. आता 2,000 जरी खर्च केला, 20,000ची आणि 2,000ची बराबरी आहे.
किती एकराला वापरलाय तुम्ही?
ते 2,000चं मी
हे सहा सहा
2 केंड वापरली 4,000
आणि सहा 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 एकराला वापरले टोटल.
आणि दुसरा बी 6 एकराला वापरले. टोटल 6 एकर कांदा आहे माझा आणि 6 एकराला वापरले.
6चे 6 एकराला पहिला डोस सोडून झालाय.
6 किट.
हा, 6 केंड.
हा, 6 केंड सोडून झाले.
अगोदर विश्वास बसत होता का किड वगैरे?
नाही नाही, अजिबात नाही. माझा भाऊ मला 2 वर्षापासून सांगत होता वापर वापर, मी त्याचं ऐकत नव्हतो. दुसऱ्याची तो 300 पिशवी एकरात काढायचा आणि मला 150च पिशवी निघत होती. आणि आता मी 300पेक्षा जास्त पिशवी काढणार. 400 पिशवीचं टार्गेट आहे माझं एकरात.
समाधान वाटतं काही?
समाधान आहे, समाधान.
शेतकरी मित्रांनो, आता ह्या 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 पुढं आपण ह्या कांद्याला बायो समृद्धी, कांदा special, root magic, micronutrient, steam grow हे देणार आहे उत्पादने. तर आपण आता परत बी कांदा पेशल देऊन परत आणखीन आपण व्हिडिओ घेणार आहेत. परवाकारी मध्ये भरेपर्यंत व्हिडिओ घेणार आहे. शेवट हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण व्हिडिओ घेणार आहे. वाकारीत काय बाय लोकांचं मत असं असतं की टिकवण क्षमता कमी होती का काय, की टिकन का नाही रामा ॲग्रोटेक ह्याच्यावर कांदा. पण आपण काय करणार आहे, पार हार्वेस्टिंग झाल्यावरती वकारीमध्ये भरताना सकाट घेणार आहे आणि परत वकारीमधनं काढून मार्केटला नेताना त्या टायमाला बी आपण ह्याची कांद्याच्या म्हणजे हार्वेस्टिंगच्या टायमाला हिडिओ घेऊन परत आणखीन वकारीत भरून परत आपण दिवाळीच्या ह्याच्या टायमाला फोडतो का ना, त्या टायमाला बी पावसाळ्यात बी आपण ही घेणार आहे, हिडिओ शूटिंग घेणार आहे आपण परत भरताना बी मार्केटला नेताना.
काय वाटतं तुम्हाला, इतर शेतकऱ्यांना काय सांगता?
इतर शेतकऱ्यांना सांगणार की आम्ही जे वापरले आमचे फळ प्लॉट येऊन बघा तरच तुम्ही वापरा. हा, इतका फरक आहे.
तुम्ही 1-2 वर्ष म्हणजे घालवली न वापरण्यासाठी.
नाही नाही नाही, 2-3 वर्ष आमची फुकट गेली. आम्ही वापरलं असतं तर आम्हाला भरपूर उत्पन्न निघलं असतं, पण आता आम्ही कधी रामा ॲग्रोशिवाय दुसरं कुठलंच वापरणार नाही.
धन्यवाद. रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. असेच वापरा, आपापल्या म्हणजे शेतीमध्ये भरघोस उत्पन्न मिळवा, हेच आमची म्हणजे आमची विनंती राहील. एवढं बोलून थांबतो.